यूट्यूब चॅनलमध्ये सर्व मराठा बांधवांचं पुनश्च स्वागत. अल्टिमेटम दिलंय उपोषणाचं मनोजदादांनी. शासनाचं स्थिर सरकार स्थापन होतंय, खातेवाटप होतंय. कालावधी आहे 20 ते 25 दिवसाचा. एकंदरीत आरक्षण प्रश्नी सरकारची भूमिका महत्वाची आहे, समाजाची पण भूमिका महत्वाची आहे. एक विश्लेषण करावंसं वाटतं की समाजाचा आजचा जो प्रश्न आरक्षणाचा तो महत्वाचा आहे का शासनाची धोरणं महत्वाची आहेत? आज समाजाच्या प्रती जे निवडून गेलेले आमदार आहेत त्यांचा काय अभ्यास आहे, किंवा आपण समाज म्हणून कितपत साक्षर आहोत, संविधानिक लोकशाही कितपत स्वीकारलेली आहे. काही ठराविक पॉइंट्स मी काढले, बसून बसून डोक्यामध्ये आले, विचार करत होतो की आपण कुठे कमी पडतोय. पहिली गोष्ट, मराठा आरक्षण हा प्रश्न प्रलंबित असण्यासाठीची कारणे जी आहेत ती प्रामुख्यानं समाज प्रस्थापित आणि विस्थापित ह्या दोन विभागामध्ये विभागला जाणं. प्रस्थापित घराणेशाही जी आहे मराठा समाजातली, त्यांच्याकडे बोट दाखवून OBC SC ST लोक सांगतात आपल्याला की तुम्हाला आरक्षणाची काय गरज आहे. परंतु प्रस्थापित घराणेशाही जी आहे त्यांना सुद्धा कळून चुकलेलं आहे की जागतिकरणाच्या वाऱ्यामध्ये आज त्यांची परिस्थिती काय आहे. एखादा कारखाना, एखादी शिक्षण संस्था असली म्हणजे खूप मोठा कोट्याधीश, खूप मोठा उद्योगपती असं नाहीये. आज धीरूभाई अंबानी सारखी सर्वसामान्य कुटुंबातली व्यक्ती हजारो कोटी अब्जावधी रुपये दर दिवशी कमवते, परंतु ह्यांची जर पिढ्याने पिढ्याची संपत्ती बघितली आपण तर ती अब्जावधीमध्ये नाहीये. ही वस्तुस्थिती त्या प्रस्थापित घराणेशाहीला सुद्धा समजलेली आहे. एकंदरीत विस्थापित जो समाज आहे मराठा समाज, त्याची जर एकंदरीत आपण विभागणी केली तर तो समाज मोठा आहे, लोकसंख्या मोठी आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये एक विचार किंवा एक मत आणि सगळ्यात महत्त्वाचं एक गट्टा मतदान नाहीये. मग हे मतदान एक गट्टा जे आहे, एक विचार जो आहे तो आजपर्यंत एकही मराठा समाजाचा नेता स्वतःला मराठा समाजाचा म्हणून घेत नाही. एकही मराठा समाजाचा राजकीय नेतृत्व आज मराठा समाजासाठी नाहीये, हे पण वस्तुस्थिती आहे. त्याची प्रामुख्याने कारणं जर आपण बघितली तर मराठा समाज हा संवैधानिक लोकशाहीमध्ये अजूनही निरक्षर आहे. म्हणजे काय, तर मराठा समाज हा अजूनही पिढ्याला पिढ्या इतिहासात रममाण होणारा, म्हणजे भूतकाळात जगणारा, वर्तमानाची त्याला परिस्थिती माहिती नसणारा, जरी अडचणी येतात रोजच्या व्यावहारिक जीवनामध्ये तरी सुद्धा तो सत्य न स्वीकारणारा असा मराठा समाज आपण बघत असतो. कुठल्याही तरुणाला ज्यावेळेस मार्क्स कमी पडले, ऍडमिशन नाही मिळालं, त्यावेळेस मराठा आरक्षणाची समाजाची आठवण येते.
एखाद्या अधिकाऱ्याला, मराठा अधिकाऱ्याला प्रमोशन नाही मिळालं, OBC SC ST वाला ज्यावेळेस आरक्षण त्याच्या मागून येऊन पुढे जातो त्यावेळेस त्याला समाजाची आठवण होते. आज परिस्थिती बघा तुम्ही, मराठा समाजाच्या नेत्याला सुद्धा समाजाची आठवण कधी येते? ज्यावेळेस त्याच्याकडे OBC SC ST वाले कार्यकर्ते निघून जातात, OBC मतदान कमी पडतं, SC ST मतदान कमी पडतं, त्याच वेळेस त्याला मराठा समाजाची आठवण येते. सगळ्यात महत्वाचं 1991 साली ज्यावेळेस जागतिकीकरण आलं आपल्याकडं, त्या जागतिकीकरणाच्या वाऱ्यामध्ये पूर्वी EBC सवलत होती. यशवंतराव चव्हाण, माननीय यशवंतराव चव्हाण यांनी EBC सवलत सर्व समाजाला लागू केली होती. 94 पर्यंत ते होत विषय होता. 94 मध्ये मंडल आयोग झालं लागू, 91 मध्ये जागतिकीकरण आलं आणि त्यानंतर खरी मराठा समाजाची अधोगती चालू झाली. ही अधोगती चालू झाली म्हणजे काय झालं, तर पूर्वीच्या काळी कुटुंब जेवढं उत्पन्न येईल त्याच्यामध्ये आरामशीर बसून खाऊन त्याचा शिक्षणाचा खर्च भागून समाधानी होतं. आज अशी परिस्थिती आहे मराठा समाजाच्या कुटुंबामध्ये सर्व लोक जरी काम करत असतील, घरामध्ये उत्पन्न 4 लोकांचं जरी येत असेल तरी सुद्धा ते तुकडं का पडतं, तर महागाई. उत्पन्नाच्या प्रमाणामध्ये खर्च हा 10 ते 15 नव्हे 100 पटीने वाढलेला आहे. का वाढलेला आहे? तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तर समाजाची सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि भौगोलिक परिस्थिती ही पूर्णपणे बदललेली आहे. ही बदलण्यापाठीमागची कारणं काय आहेत, तर आपण आपला जो लोकप्रतिनिधी निवडून देतो तो आपली कधीही बाजू मांडत नाही. आपलेच प्रश्न आपल्याला माहीत नाहीत, समाजाचेच प्रश्न समाजालाच अजून पूर्ण कळलेले नाहीत, आपणच स्वतः साक्षर नाही. ही परिस्थिती आहे आता. आपलेच प्रश्न आपल्याला माहीत नाही, आपण कोणाला सांगत नाही, आपण आपल्याच प्रश्नाविषयी आवाज उठवत नाही, तर आपला आवाज विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये जात नाही, म्हणजे आपण मुके आहोत. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. अजूनही आपण आपल्याला लढवय्ये समजतो, ही सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. आज कुठे तलवारी, कुठे भाले तुमच्याकडे, कुठे लढायला जाता तुम्ही? नाही जात कुठे लढायला तुम्ही, तरी सुद्धा स्वतःला क्षत्रिय म्हणून मोर उडवता आपण आणि आता आरक्षण मागताय. सगळ्यात मोठा विषय काय आहे, तर संविधानिक लोकशाहीला सामोरं जायची आपल्याकडे हिंमत नाहीये. ही हिंमत आणण्यासाठी साक्षर होणं गरजेचं आहे. वैचारिक पातळीवरती एकत्र येऊन आपला नेमका प्रॉब्लेम काय संविधानिक लोकशाहीमध्ये ते आवाज उठवणं गरजेचं आहे. तसा नेता आपल्याला निवडणं गरजेचं आहे जो साक्षर असेल, जो संपूर्णतः आपले प्रश्न समजून घेऊन लोकशाही संवैधानिक पद्धतीनं मांडणारा, व्यवस्थित अभ्यासू मांडणारा असेल, हे आपल्याला महत्वाचा विषय आहे. रोजच्या जीवनात ज्यावेळेस आपल्याला जाणवतात की आपण निरक्षर आहोत, त्यावेळेस आपण प्रांजळपणे कबूल केलं पाहिजे की मी निरक्षर आहे, मला हे माहिती नाहीये, ह्याची माहिती घेणं गरजेचं आहे. तो आपल्या समाजातलाच जो दुसरा माणूस आहे त्याच्याकडे जाऊन त्याची माहिती घेऊन तो प्रश्न सोडवण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे ह्यासाठी संवाद कमी पडतो आपला, आणि हा संवाद साधण्यासाठी आपण एकत्र येणं गरजेचं आहे. नुसतं रस्त्यावरती आंदोलन करणं, उपोषण करणं मूर्खपणाचं आहे. आणि हे कुठवर करणार? आपण 40 वर्ष झालं हे करतोय. आज सगळ्यात महत्वाचा विषय काय, तर निराश होणारा समाज हा शेवटी कुठे जातो? संवाद साधण्यासाठी तो एखाद्या राजकीय पक्षाच्या दावणीला बांधला जातो. बांधला का जातो? तर लाचार आहे, त्याला सांगता येत नाही माझं दुखणं काय आहे, माझा प्रॉब्लेम काय आहे, हे त्याला व्यक्त होत नाही, कारण तो निरक्षर आहे, त्याला सत्य काय आहे हेच माहित नाही, तो संवाद कुठून साधणार? आज 80% मराठा समाजामध्ये निरक्षर लोक जे आहेत की संविधानिक लोकशाहीमध्ये आपला प्रश्न काय आहे, आपला प्रॉब्लेम काय आहे हे स्वतःलाच माहित नसेल तर तो व्यक्त कोणापाशी होणार? नको त्या लोकांच्या दावणीला बांधून त्याचा स्वतःचा मिसयूज वापर करून घेणारी लोक भरपूर. त्याच्यानंतर मराठा समाजाच्या लोकांची स्वतःची अशी स्वतंत्र विचारसरणी दिसत नाही. ही विचारसरणी जी आहे ती स्वतंत्र विचारसरणी म्हणजे काय? जागतिकरणाच्या वारामध्ये तुमची नेमकी ठोस भूमिका काय? मराठा म्हणून तुमची भूमिका काय आहे माहित नाही. तुम्ही मराठा आहे, लढवई आहे, क्षत्रिय आहे, वर्णव्यवस्थेचा भाग झाला तो. आज संविधानिक लोकशाहीमध्ये मराठा समाजाची नेमकी भूमिका काय? गेले 40 वर्षात कुणीच भूमिका मांडत नाही, योग्य भूमिका माहित नाही, ज्याची त्याला माहित नाही की मी काय करतोय, कसा वागतोय, कोणाच्या दावणीला आहे, ह्याचं स्वतःचं वस्तुस्थितीचं भान नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःचे निर्णय स्वतः न घेता येणं हा एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. एकंदरीत वैचारिक, आर्थिक, सामाजिक व शैक्षणिक लाचारीला बळी पडणारा समाज म्हणून आपली ओळख झाली का? मला कमेंटमध्ये अवश्य रिप्लाय द्या. बघूया मराठा म्हणून तुम्ही व्यक्त तरी होताय का? तुमच्या तलवारी आता मॅन झाल्यात, तलवारी नाहीच आहेत तुमच्या घरामध्ये, भाले पण नाही आहेत, बंदूक पण नाही. कमीत कमी हा मोबाईल आहे, मोबाईलमध्ये हा व्हिडिओ येईल, त्या व्हिडिओमध्ये कमेंट तरी करा, व्यक्त तरी व्हा. कुठवर त्या मुक्या प्राण्यासारखे फक्त खायापुरतं आपण तोंड उघडणार? काम करण्यासाठी बोटे चालतील, हात चालतील, पण तीच बोटे आपण मोबाईलवरती हजारो प्रकारच्या मनोरंजक रील बघण्यासाठी वेळ वाया घालवतो. एक कमेंट करा, व्यक्त व्हा. संवाद साधणं महत्वाचं आहे. समाजामध्ये संवाद नाहीये आणि त्याचा गैरफायदा पिढ्याने पिढ्या ही लोक घेतात. ही वस्तुस्थिती आहे. वस्तुस्थिती बदलायची, परिवर्तन करायचं का नाही हे तुम्ही ठरवा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलशी आपण बोलतात, आपण व्यक्त होत आहेत, संवादाच्या कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा एवढीच विनंती आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.